अतिक्रमणाच्या गर्दीत हरवले रस्ते. शहरात शहाद्यातील दोंडाईचा रस्त्यावरील उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्याबाहेर पोलीस कर्मचारी यांच्या निवासस्थानासमोर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे वाढू लागली आहेत. दोंडाईचा रस्त्यावर तसेच आदी प्रमुख ठिकाणी अतिक्रमणांनी उच्छाद मांडलाय. मात्र याकडे नगरपालिकेचे दुर्लक्ष होत असल्याने रस्त्याने चालणेही मुश्किल झाले आहे. अतिक्रमणावर पालिका प्रशासन केव्हा कारवाई करणार आणि दोंडाईचा रस्ता कधी मोकळा श्वास घेणार असा सवाल केला जात आहे. पोलीस कर्मचारी यांच्या निवासस्थानासमोरील विक्रेत्यांनी अतिक्रमणे केल्यामुळे वाहतुकीचा पुरता बट्ट्याबोळ झालाय. अगोदरच रस्ते खराब असल्याने वाहन चालक त्रस्त झाले असताना अतिक्रमणांच्या विळख्यामुळे समस्येत दिवसेंदिवस आणखी भर पडत चालली आहे. यावर ठोस व कायमस्वरूपी उपाययोजना कधी होणार, कारवाईचा बडगा कधी उगारला जाणार असे प्रश्न शहादेकरांना पडले आहेत. शहाद्यात पोलीस कर्मचारी यांच्या निवासस्थानासमोरील अतिक्रमणांना आळा घालण्याकडे नगरपालिकेकडून पूर्ण दुर्लक्ष होत असून दिवसेंदिवस अतिक्रमणाचा पसारा फोफावतच चालल्याचे चित्र सर्व ठिकाणी दिसून येत आहे. तीव्र उन्हाळा आणि सणासुदीच्या काळात अतिक्रमणावरील कारवाईला ब्रेक दिला गेला असता तरी अजूनही पालिकेचा अतिक्रमण विभाग कारवाईबाबत थंडच आहे. त्यामुळे रस्त्यावरील वाहन चालक तसेच पायी चालणाऱ्या नागरिकांचीही गैरसोय होत असल्याने पालिकेने बेकायदा अतिक्रमणावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. अतिक्रमणात दुकाने व हातगाड्यांच्या पुनर्वसनाचे धोरण निश्चित करून रस्ते अतिक्रमणमुक्त राहतील याची जबाबदारी पालिकेवरच आहे. दुर्दैवाने शहराच्या सर्व भागात अतिक्रमणाचा पसारा दिवसेंदिवस वाढत चालला असून त्याला आळा घालण्यात अतिक्रमण विभागाला अपयशच आले आहे. शहरातील सर्वच महत्त्वाच्या रस्त्यावर वाढलेल्या अतिक्रमणांचा फटका वाहन चालक आणि पादचाऱ्यांना सहन करावा लागत आहे. मूळ रस्ताच हरवला आहे, त्यामुळे पादचाऱ्यांना जीव मुठीत धरून मार्गक्रमण करावे लागत आहे. विशेष म्हणजे दुचाकी धारकांना वाट काढणे अवघड झाले असून चारचाकी वाहनांना तर रस्ताच राहत नसल्याचे दिसते. पुन्हा जैसे थे चित्र असते. त्यामुळे प्रशासनाचे अपयश अधोरेखित होत असून कायमस्वरूपी उपाय करण्याची मागणी होत आहे.